अत्यंत महत्त्वाचा भावनिक दिवस आणि सण, ज्या सणाची आपण वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतो. नुकतंच काही महिन्यांपूर्वी आपण एक महिनाभर रोजा पाळल्यानंतर त्याही ईदची आपण मोठ्या आनंदाने आपण ती ईद साजरी केली. आणि आता मोहम्मद पैगंबर जयंती ईद मिलाद हे काही दिवसांपूर्वीच खरं संपूर्ण महाराष्ट्रात, देशात आपल्या सर्वच मुस्लिम बांधवांनी एका वेगळ्या भावनेने ती साजरी करत असताना खरंच मुस्लिम बांधवांचे आमच्या मानावे तेवढे आभार कदाचित कमी असतील, परंतु गणेशोत्सवाचा हा महाराष्ट्रातला एक पवित्र सण पाहता महाराष्ट्रातल्या सर्वच मुस्लिम बांधवांनी एक अत्यंत चांगला आणि एक भावनिक असा निर्णय घेतला की आपलं ज्या दिवसाची ईद 17 तारखेला माझ्या माहितीने होती, 16ला ईद होती, त्या दिवशी ती न साजरी करता त्याचे जे काय आपले जुलूस काढायचे आहेत, मिरवणुका काढायच्या आहेत, ते आपण 18 तारखेच्या पुढं काढूया असा निर्णय महाराष्ट्रभर सगळ्याच आमच्या मुस्लिम बांधवांनी घेतला. आणि खरं तर मी महाराष्ट्राचा एक नागरिक, पलूस कडेगावचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी आपल्या सगळ्या मुस्लिम बांधवांचे मनापासून खरं आभार मानतो. आणि आज ही तारीख आपल्या पलूस येथील मुस्लिम बांधवांनी निवडली आणि परवा गणेशोत्सवाच्या सणाच्या निमित्ताने मी ज्यावेळेस पलूस शहरातल्या आरत्यांना भेट देत असताना, मंडळांना भेट देत असताना समाजातली काही मंडळी मला भेटली आणि त्यांनी सांगितलं की रविवारी आम्ही ही पैगंबर जयंतीच्या निमित्ताने सकाळी आम्ही मिरवणूक काढत आहोत, आपण त्याला आवर्जून उपस्थित राहावं यासाठी त्यांनी मला सूचना दिली, विनंती केली. खरं आमच्या परंपरेतला, संस्कृतीतला एक पितृपक्ष हा पंधरवडा चालू आहे आणि माझे ज्येष्ठ बंधू स्वर्गीय अभिजित कदम यांचं जे दुःखद निधन झालं होतं त्यांचा विधीचा कार्यक्रम आज पुण्यामध्ये होता. परंतु मी त्या दिवशी मुस्लिम बांधवांना आमचा शब्द दिला होता की काही झालं तरी या ठिकाणी मी आज तुमच्या कार्यक्रमासाठी उशिरा का होईना उपस्थित राहील. आणि म्हणून आज खरं आमचा हा घरगुती पुण्यातला कार्यक्रम संपल्यानंतर मी बरोबर 1 वाजता तिथनं हेलिकॉप्टरनी फक्त मुस्लिम समाजाच्या बांधवांच्या कार्यक्रमासाठी आज उपस्थित राहण्यासाठी इथं या ठिकाणी आलेलो आहे. आणि तुम्ही सगळी मंडळी मोठ्या उत्सुकताने जेवण करून माझ्यासाठी थांबलेला आहात. आम्ही जेवलो नाही, हा, मग जी जेवली नाही त्यांनी माझ्यावर बसायचं, म्हणजे खरं ठरेल जेवला नाही म्हणून. आणि म्हणून नाही नाही, म्हणजे आता मुस्लिमान समाजाबाबतीत मला प्रेम आहे, आदर आहे. कदम साहेबांनी सुद्धा ही परंपरा जोपासली म्हणून आम्ही आलोच आहे. पण खरं सांगायचं म्हणलं तर बिर्याणीसाठी सुद्धा आलोय. आणि म्हणून आज तुम्ही मोठा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. सकाळपासून सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा लहान मुलांचे तुम्ही ठेवले आणि खरोखरच आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढी चांगली परंपरा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यात आणि विशेष करून पलूस मध्ये सर्व जाती धर्मातील लोक आपण सगळे एकत्रित गुणा गोविंदाने या ठिकाणी नांदत असतो, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतो, एकमेकांना आधार देतो. आणि ग्रामीण भागातली आपली परंपरा ही स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी सुद्धा जोपासली आणि पुढं आज सगळे आपण समाजातले कार्यकर्ते सुद्धा ती जोपासण्याचं काम करत आहोत. आणि म्हणून हा ईद मिलाद माझ्या मुस्लिम बांधवांना खरं सांगायचंय, हा तुमचा सण नाही फक्त, हा आमच्या सगळ्यांचा सण आहे असं मी म्हणतो. आणि म्हणून या ठिकाणी आज तुम्ही सुद्धा या ठिकाणी या सणामध्ये मला सहभागी होता आलं. दरवर्षी आम्ही कडेगावमध्ये तिथं कदम कुटुंबातले सदस्य आम्ही सगळे सहभागी होत असतो आणि म्हणून या ठिकाणी तुमच्या सगळ्यांचे मी आज आभार मानतो. या कार्यक्रमासाठी अल मदद युथ फाउंडेशन यांनी हा कार्यक्रम आज चांगल्या पद्धतीने पार पाडला. गावातल्या पलूसच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यात सहभागी झाले, सगळे साथ दिली. आमचे अध्यक्ष आदरणीय जनाब मुल्ला साहेब असतील, सिकंदर मुल्लाजी, उपाध्यक्ष मुझफ्फर मुल्लाजी असतील, सचिव वजीन मुल्लाजी असतील, खजिनदार रियाज मुल्लाजी असतील. खजिनदार महत्वाचा असतो, सगळा पैसा त्याच्याकडे असतो. हा बरोबर ना? हा, आणि मग सगळेच आमचे सरदार मुजावर, मुस्तफा मुल्ला, परवेज मुल्लाजी, तहीर मुल्लाजी, रफिक मुल्लाजी, सलीम मुलानीजी, अमीर राजू पटेल, याकूब मुल्लाजी, जहांगीर मुल्लाजी, शहीद मुल्लाजी, सर्व सभासद. आता कुणाचा चुकून नामोल्लेख राहिला असेल तर मला दोषी ठरवायचं नाही. ज्यांनी लिहून दिलं त्याला पकडायचं, ज्यांनी लिहून दिलं त्याला पकडायचं. आणि व्यासपीठावर बसलेले आदरणीय पलूस तालुक्याचे ज्येष्ठ नेते, आपले सर्वांचेच मार्गदर्शक नाना इथे, पलूस शहराचे धडाडीचे नेते सन्मान्य सुहाजी कुदाली इथे आहेत, आमचे संदीप नाना आहेत, विक्रम अप्पा आहेत, विशालजी कुठे आहेत? हा, विशालजी इथं बसलेले आहेत. सगळी पैलवान आहेत आमचे देवराष्ट्राची, ही सगळी मंडळी इथं आहेत. कुणाचा चुकून नामोल्लेख राहिला असेल तर मी होय नाना इथं उपस्थित आहेत आणि म्हणून उगाच मला मग पुन्हा मला त्रास झाला म्हणून ही सगळी मंडळी आज या ठिकाणी काय आता जास्त सकाळपासून सगळे तुम्ही आणि विशेषतः आमच्या माता भगिनी मोठ्या संख्येने सकाळपासून या कार्यक्रमात सहभागी झालात आणि आता दुपारी 3:30 वाजले, तुम्हाला जास्त या ठिकाणी लांबून चालणार नाही. आणि मी आज खरंच आपलं जेवण जेवायचं म्हणून मी नाश्ता चुकवलाय माझा, म्हणून आता बिर्याणीला मार्किंग देणार आहे मी, म्हणजेच बिर्याणी आवडली की डबल बिर्याणी पुढच्या आठवड्यात.
आणि म्हणून या ठिकाणी आज तुम्ही सगळी मंडळी मोठ्या संख्येने जमला, तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. एक पवित्र दिवस ईद मिलाद, मोहम्मद पैगंबर जयंती ही सगळेच सण मोठ्या आनंदाने उत्साहाने आपण साजरी करत असतो. अशा पवित्र दिवशी आपल्या सगळ्यांना माझ्या मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो. आपण सगळेच कार्यकर्ते स्टेजवरती सगळी मंडळी मोठ्या संख्येने आला, त्यांचेही आभार मानून इथेच मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अस्सलाम वालेकुम. आज
वाटतो सोन्या नको तुला आज दशरथाचा तुमच्या आविर्भावाची शान पांघरतो जी मनात आहे आमच्या.
तसेच धोंडीराम महाराज
त्यांच्या गळा.
पलूस कृपया खारकांडे आबा, नितीन खारकांडे आबा, आबा वर या इथं. चलो दुसरे या वर या. पत्रकार वैभव माळी, फक्त कुणीही न जेवढीही जेवण केलं. आता सत्काराचा कार्यक्रम संपलेला आहे. सत्कार बाद झाला, सत्काराचा कार्यक्रम संपलेला आहे. यानंतर जे जे जेवण करायचे राहिलेले आहेत त्या सर्वांनी जेवण करून जायचं आहे.